सांगा हे दरवर्षी सांगा.
करंजी.
करंजी. बरं का? हे कशाचे? त्याचा औषधी वनस्पती.
बदाम.
पहा, आज तुम्ही सकाळी इतके आनंदात होतात. पहा, सकाळी आल्याबरोबर मला इतकं आश्चर्य वाटलं की प्रत्येकाच्या हातामध्ये एक फुगा होता आणि चेहऱ्यावर आनंद होता त्याच्यासोबत. आमच्या लक्षात होतं, पण मी फुगे देताना, मॅडम मी फुगा आणलाय, मॅडम मी फुगा आणलाय, मॅडम मी फुगा आणलाय. मी विचारलं, अगं अनन्या फुगा कशाला, अगं अनुष्का फुगा कशाला? मॅडम म्हणले आज 1 जुलै आणि आज आपल्या झाडांचा वाढदिवस आहे. हा कशाचा परिणाम आहे? तिसरी चौथीच्या मुलांना ठीक आहे, दुसरीच्या काहींच्या लक्षात राहिलं असेल, काहींच्या नसेल राहिलं, कारण त्यांनी गेल्या वर्षी झाडांचा त्यांच्या एक वाढदिवस त्यांनी साजरा केला, पण तुम्ही मात्र 2-3 वाढदिवस केले. तर म्हणून तुमच्या लक्षात राहिलं की आज 1 जुलै म्हणजे आपण लावलेल्या, ज्यावेळेस तुम्ही नव्हता, तुमच्या अगोदरचे विद्यार्थी होते, आम्ही जेव्हा दोघी जणी नवीन या शाळेमध्ये आलो की नाही, त्या वर्षी 2018ला आम्ही हे झाडं लावले होते पहा. आणि त्या झाडांच्या वाढदिवसांची सवय आम्ही तुम्हाला या कृतीमधून दाखवली आणि त्याच्यामुळं तुमच्या आपोआप लक्षात राहिलं. किती छान गोष्ट आहे की नाही? या झाडांची किती छान गोष्ट सांगितली मॅडम. झाड आपल्याला काय देतं पहा. मग आज आपण हा जो काही वाढदिवस करतो, का करतो? तर माजी मुख्यमंत्री हे जे काही होते कोण, वसंतरावजी नाईक साहेब यांची आज जयंती आणि ती जयंती आपण कृषी दिन म्हणून साजरा करतो. शेती आणि माती, आपण सगळे शेतकऱ्यांचे लेकरं आहोत. कुणाचे आहोत? आपण पुण्या मुंबईत मला वाटतं आपण यापैकी कुणी जन्म घेतलेला नाही. आपण सगळ्यांनी ग्रामीण भागातच जन्म घेतलेला आहे. आपलं गाव खेडे हेच आपला आत्मा आहे आणि तिथेच आपल्याला करमतं, कारण तिथेच आपली शेती असती आणि तेथील मातीशी आपली नाळ जोडलेली असते. आपण प्रत्येक जण शेतकऱ्याचे लेकरं आहोत की नाही? शेतकऱ्याचे लेकरं आहोत की नाही? आपला प्रत्येक शेतीमधील प्रत्येक वनस्पतीशी संबंध असतो, प्रत्येक पिकाशी संबंध असतो. का तर ते आपल्याला भरपूर काही जगण्यासाठी लागणार धनधान्य असो, फळं असोत, सावली असोत, निवारा असोत, हे सगळं काही आपल्याला कोण देतं? झाडे देतात. मग आता सुरुवातीला आपण या आज कृषी दिनानिमित्त आपण लावलेल्या झाडांचा वाढदिवस, जसं आपण आपल्या स्वतःचा वाढदिवस करतो की नाही, आपल्या शाळेमधील प्रत्येक मुला मुलींचा वाढदिवस करतो की नाही आपण साजरा? त्याला काय करतो? काय करतो आपण? विश करतो सॉन्ग म्हणून. तसंच आपण क्रमाक्रमाने सगळ्या झाडांना एकदा विश करूया. 1 2 3 start.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
जामुन tree. आता
Happy birthday to you.
करंजी असं म्हणा. हा म्हणा.
Happy birthday to you.
Ashoka tree आणि
Birthday to you.
Almond tree. हे की नाही? छान. हे खुश झाले बघा, हलायला लागले बघा, लागले की नाही हलायला? म्हणजे त्यांना पण कळतं की आज आपला वाढदिवस आहे. हा आपला खरोखर खरोखर या परिसरामध्ये मला नाही वाटत की कुठं आपल्या शाळेत लावलेल्या म्हणा, शेतातल्या लावलेल्या म्हणा, तर वाढदिवस साजरा होतो. होतो का रे तुमच्या? असेल कुठं तर सांगा. करता का कुणी तुम्ही तुमच्या आजूबाजूला? पण ही प्रथा आपल्या शाळेत सुरू केली आपण. त्याचं कारण असं आहे, आपण अनुभवलंय की कोरोना काळामध्ये असेल, किती म्हणजे लोकांना विकत घ्यावा लागला ऑक्सिजन, विकत, तोही मिळत नव्हता वेळेला. मग ही वेळ का आली? मॅडमनी सांगितलं की यावर्षी भयंकर उन्हाळा होता बघा, भयंकर असह्य अशा वेदना, असह्य अशी उष्णता आपल्याला जाणवत होती. काय कारण बरं असेल त्याचं, सांगा बरं. अरे पटकन कुठे जाऊन झाडाखाली बसावं म्हटलं तर झाड सुद्धा सापडत नव्हतं. वाटाने जेव्हा एखादा वाटसरू निघतो की नाही गावाला, त्याला खूप तहान लागलेली असते, चालून चालून थकलेला असतो, खूप उन्हामध्ये उष्णतेने घामाघूम झालेला असतो, घाम पुसत असतो आणि त्यावेळेस तो काय शोधत असतो? कशासाठी? बसण्यासाठी. कारण तो थकलेला असतो, त्याला उन्हामध्ये त्याच्या शरीराची घामामधून एनर्जी डाऊन झालेली असते, ऊर्जा कमी झालेली असते आणि ती ऊर्जा, ती एनर्जी देण्याचं काम हे काय देतं? पहा, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे आपण प्रत्येकानं?
एक झाड लावलं.
काय केलं पाहिजे मग आपण? मॅडमनी सांगितलंय काय केलं पाहिजे? एक झाड लावलं पाहिजे. फक्त दरवर्षी एकच खड्डा खोदायचा आणि त्यातच दरवर्षी झाड लावायचं का? काय केलं पाहिजे मग सांगा? हो, पण ते लावलेले झाड काय केलं पाहिजे? लावलेल्या झाडाला
पाणी.
खत घातलं पाहिजे, वेळोवेळी त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याला खुरपलं पाहिजे, है की नाही? म्हणजे त्याची निगा ठेवली पाहिजे. जसं आपले आई वडील आपली काळजी घेतात म्हणून आपण मोठं होतो, निरोगी आयुष्य जगतो, जगतो की नाही? तसंच अगदी झाडाचं आहे. जर या झाडांची काळजी आपण सगळ्यांनी घेतली नसती तर पहा बदामाला फळं येतात, ते आपण खायला मिळाले असते का?
नाही.
पहा आता नक्की पुढच्या वर्षी जांभूळ पण आपल्याला खायला येणार आहे.
उगीच येतील का? आपण त्याला जीव लावला, त्याला जपलो, त्याची आपण आता कटिंग पण केली बघा. काल परवा दिवशी कटिंग केली की नाही? हा, म्हणजे त्याची आपण काळजी घेतली पाहिजे, ते सुद्धा आपली तितकीच काळजी घेतं. आता शेवटी आपण काय करूयात, प्रत्येक जणांनी पहा, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये खूप जणांनी आंबे खाल्ले. खाल्ले? किती जणांनी खाल्ले? प्रश्नच नाही, सगळ्यांनी खाल्ले. आता त्या कोया फेकून दिल्या का आहेत?
आहेत, आहेत.
त्या कोया तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावणार आहात. काय? हा, शेतात लावायच्या. पाऊस पडणार आहे छान मस्त आणि तुम्हाला ते आंब्याचे रोपटे पाहायला मिळणार आहेत. भविष्यामध्ये तुम्ही मोठे होणार तस तसं ते रोपटे मोठे होणार आणि मस्त आंब्याची झाडं तुम्हाला आंब्याची फळं देणार. देणार की नाही? लावणार? लक्षात घ्या, बोरं खाल्ले, बोराच्या आटोळ्या आपण टाकतो, ते पण झाड उगतं. तसंच कोया आता प्रत्येकाने खाल्ल्या, साठवून ठेवल्या असतील बऱ्याच जणांनी. हा, शेतामध्ये लावायच्या, अंगणात एखादी लावायची. जे पण खाणार ते पण तुम्ही झाड लावायचं आणि त्याला पाटी लावायची आपल्या नावाची आणि माझं झाड मी जपणार असं लिहायचं त्याच्यावर. माझं झाड मी जपणार. रोज उठलं की बघायचं त्याला. पहा तुम्ही किती आनंद मिळतोय. मजा येते बघा, जसं आपल्याला याचा आनंद मिळतोय रोज पाहिलं की.
मॅडम, आमचं गेल्या वर्षी आंब्याचं झाड लय मोठं झालं.
खूप मोठं झालं. म्हणजे ते आपल्याला फळं, फुलं, सावली आणि जगायला ऑक्सिजन देतं. देतं की नाही? आणि सगळ्यात महत्वाचं, आणखी आपला परिसर सुशोभित दिसतो, शोभून दिसतो, हिरवीगार शाळा दिसते की नाही आपली? हा, म्हणून आपण प्रत्येकाने एक झाड लावायचं आणि ते जगवायचं. आज आपण तुम्ही त्यानिमित्तानं कोणती कविता म्हटलात?
झाडे झाडे लावू.
हिक्के हुक्के मरांगे मरांग म्हणजे झाडे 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 लावू झाडे जगू.
लावू.
मी म्हटलं तर तुम्ही म्हणायचं पाणी घालू त्याला वाढू. हा, झाडे लावू झाडे जगू, पाणी घालू त्याला वाढू. मोठ्याने म्हणायचं, झाडे लावू झाडे जगू, पाणी घालू त्याला वाढू. म्हणा, झाडे लावू झाडे जगू, पाणी घालू त्याला वाढू. छान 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 छान.